जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, जे काही कालच्या VC दरम्यान बघा माननीय आयुक्त महोदयांनी बघा ज्या ज्या जिल्हा परिषदामध्ये सध्या निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, तर संबंधित जिल्हा परिषदमध्ये ज्या काही नियुक्ती संदर्भात समुपदेशन संदर्भात बघा पत्र इश्यू करून सध्या जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या आहे. तसंच बघा आजच्या दिवसाला जे काही जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आहे, तर त्या संभाजीनगर जिल्हा परिषदचं या ठिकाणी बघा जे काही नियुक्ती संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी समुपदेशनची प्रक्रिया संदर्भात पत्र हे इश्यू करण्यात आलेलं आहे. तर हे जे पत्र आहे ते जे काही पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेली उमेदवारांना बघा त्या ठिकाणी इश्यू करण्यात आला आहे. आणि ह्याचा जो विषय आहे तो पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे शिक्षक पदभरती पात्र उमेदवारांचे समुपदेशनासाठी उपस्थित राहण्यासंदर्भात या ठिकाणी बघा देण्यात आला आहे. आता उपस्थिती जी आहे तर ती या ठिकाणी जी काही डेट देण्यात आली आहे 28/5/2024 दरम्यान बघा समुपदेशनसाठी उपस्थित राहायचं आहे. आणि ह्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी बघा सविस्तर बघूया. तर ह्याच्यात बघा जे काही पत्र या ठिकाणी संदर्भ देण्यात आले आहे, 5 संदर्भ आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जवळपास ज्या काही यादीतील निवडप्राप्त यादीतील बघा उमेदवारांनी दिनांक 4 मार्च 2024 ते 6 मार्च 2024 रोजी मूळ कागदपत्राची बघा पडताळणी केली होती. आणि त्यानुसार ह्या ठिकाणी बघा मतदार ज्या काही संघातील प्रत्यक्ष मतदान झाल्यानंतर म्हणजे त्या ठिकाणी मतदान हे पार पडलेलं आहे आणि मतदान झाल्यानंतर नियुक्ती करण्यासंदर्भात कळवले होते. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी पवित्र पोर्टलमार्फत ज्या शिक्षक पदभरती सध्या सुरू आहे तर त्या शिक्षक पदभरतीच्या जे काही सिलेक्शन यादी होती छत्रपती संभाजीनगरची, तर त्याच्यामध्ये हे उमेदवारांचं नाव असेल त्यांनी बघा 28/5/2024 रोजी समुपदेशन प्रक्रिया व पदस्थापना प्रक्रिया संबंधित या ठिकाणी बघा राबवण्यात येणार आहे. आणि तुम्हाला जे काही महत्त्वाचं समुपदेशनासाठी वेरूळ सभागृह जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे सकाळी ह्या ठिकाणी जवळपास 10 वाजता उपस्थित राहावे. सदर दिवशी बघा गैरहजर राहिल्यास सदर उमेदवाराला नंतर विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. अशा संदर्भात हे पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्या सिग्नेचरने या ठिकाणी इश्यू करण्यात आलेलं आहे. तर ज्यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या नियुक्ती झाली असेल तर त्यांना बघा समुपदेशनासंदर्भात 28/5/2024ला उपस्थित राहायचं आहे. आणि इतर ज्या काही जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषदचं देखील बघा अशाच प्रकारचे पत्र सध्या इश्यू होताना आपल्याला दिसून येईल. तर सध्या तरी हिंगोली संदर्भात समुपदेशन झालेलं आहे. त्यानंतर ज्या काही रत्नागिरी संदर्भात 20 आणि 21 तारखेला रत्नागिरीचं आहे आणि हे छत्रपती संभाजीनगरचं 28/5ला सध्या आहे. तर अशी एक महत्त्वाची आणि आनंदाची बाब आहे. सध्या तरी महिन्या जो काही मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत बघा ज्या संपूर्ण ज्या आस्थापना आहे तर त्या आस्थापनाचं संदर्भात नियुक्तीपत्र समुपदेशन जे पत्र आहे ते इश्यू होऊन संबंधित जे काही 11,085मधील उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर अशी एक ही महत्त्वाची सध्या लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर तुम्ही लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुम्हाला मिळत जाईल. तर इतर जिल्हा परिषदचे देखील बघा येत्या 1-2 दिवसामध्ये पत्र इश्यू हे होऊ शकतात, तर त्या संदर्भात देखील तुम्हाला वेळोवेळी अपडेट आपण देऊनच. तर हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. आणि जी काही छत्रपती संभाजीनगरची सिलेक्शन लिस्ट आहे तर ती लिस्ट देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करण्यात आली आहे, तेथे जाऊन तुम्ही एकदा बघून घ्या, जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी बघा धावपळ ह्या ठिकाणी होणार नाही. तर हे लक्षात ठेवा, 28/5/2024ला सध्या समुपदेशन आहे आणि त्या दिवसाला तुम्हाला जवळपास 10 वाजेपर्यंत उपस्थित राहायचं आहे. तर सर्व जे उमेदवार ज्यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये सिलेक्शन झालं असेल त्या सर्वांना आपल्या the guruji चॅनलकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तर भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या एखाद्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.